बस कोणती होती माहिती आहे का ती बस? कुणकेश्वर गणपतीपुळे. काकांना आम्ही लिफ्ट दिली आहे, काकांना नाटेपर्यंत जायचं आहे. ओ नाईस, हे बरेच रील मध्ये पाहिलं बरं मी. शिवसकाळ मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या नवीन एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर आज आम्ही बाप्पाच्या दर्शन जाणार आहे गणपतीपुळेला. <clears throat> गणपतीपुळेला वाया वाया coastal road. इथून आम्ही जाऊ कोस्टल रोडने जैतापूर, जैतापूरनंतर पावस, पूर्णगड, भाट्ये बीच, रत्नागिरी आणि मग गणपतीपुळे. तर आजचा आम दिवस एकदम खूप छान जाईल, प्रसन्न, बाप्पाचं दर्शन होईल. तर मी पण तुम्हाला कोस्टल रोडचं सौंदर्य दाखवतो. ब बरंच काही पाहण्यासारखं आहे या रोडने पण, जसं की केशळे बीच आहे, नंतर भाट्ये बीच आहे, तर ते लोकेशन एकदम भारी आहेत. तर तुम्हाला मी जेवढं पॉसिबल असेल तेवढं कवर करेल या व्हिडिओमध्ये, कारण की हा पा बघण्यासारखा रोड आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आम्ही देवगडवरून निघलो आहे. तर देवगड ते गणपतीपुळे हे डिस्टन्स एकशे तेवीस किलोमीटर आहे. तीन साडेतीन घंटे लागतील या रस्त्याने जायला गणपतीपुळेपर्यंत. तर रस्ता एकदम बघण्यासारखा आहे, म्हणून हा आम्ही हायवेने न जाता कोस्टल रोडनं जातोय, कारण की या स्पॉट इकडे बरेच स्पॉट आहेत बघण्यासारखे. आता मी पण फर्स्ट टाईमच चाललो आहे, बघूया काय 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 मिळते बघायला. तर पडेल कॅन्टीनवरून आहे ना, समोर आल्यानंतर तुम्हाला हा चौक मिळेल. या चौकातून तुम्हाला स्ट्रेटच जायचं आहे. काय आंबेरी चेक नाका, समोर आंबेरीचा ब्रिज पण येतो. तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. ही पोलीस चौकी आहे. तर सिंधुदुर्गमधले रस्ते ना एकदम चकाचक आहेत, एकदम टकाटक. <clears throat> आता रत्नागिरीतले बघू कसे आहेत रस्ते. तर हे रस्ते कोकणात चांगलेच आहेत, पण खूप वळणावळणाचा रस्ता आहे हा. म्हणजे पहाड उतरतो, परत पहाड चढतो आणि एकदम कधी ब्रिज येतात, खाड्या येतात. तर रस्ता एकदम बघण्यासारखा आहे. आता आंबेरी पूल येईल. आंबेरी पूल, पुलाची लांबी तीनशे सतरा.
तुम्हाला एकदा सव्वा सात वाजले, आम्ही आंबेरी पुलावर उभं आहे. तर खाडी आहे ही, एकदम क्लीन वॉटर आहे, पाणी कमी आहे खाडीला सध्या. हे बघा, ही नदी आहे, वाघोटन नदी, मोठी नदी आहे. तर वाघोटन नदीवरचा हा आंबेरी पूल, तीनशे सतरा मीटर लांबी आहे पुलाची आणि ही नदी जाऊन मिळते समुद्राला. आता या कात्रदेव चौकात आलो आहे आम्ही. तर इथून आहे ना तुम्हाला राईट टर्न घेऊन पण जाता येईल नानारवरून आणि इकडे या लेफ्ट टर्न घेऊन पण जाता येईल आणि दोन्ही रस्ते आहे ना सेम जैतापूरलाच कनेक्ट होतात. तर तुम्ही राईट टर्न घेऊन पण जाऊ शकता किंवा लेफ्ट टर्न घेऊन पण जाऊ शकता. तर ज्याला समजा कोणी कोकणातून खालून तळ कोकणातून जायचं आहे गणपतीपुळेला, तर त्याच्या दृष्टीनेच मी तुम्हाला रस्ता सांगत आहे की तुम्ही कोस्टल रोडने कसे कसे जाऊ शकता. तर काकांना आम्ही लिफ्ट दिली आहे, काकांना नाटेपर्यंत जायचं आहे, तर त्यांना घेऊन जातो आम्ही सोबत.
हा. हो. <laughs>
तर कोकणात आम्ही बऱ्याच जणांना लिफ्ट देतो, म्हणजे रात्री बेरात्री देत नाही पण दिवसा वगैरे देऊ शकतो.
अच्छा.
तर काका कुठं राहता तुम्ही, तुमचं गाव?
हा, कातळी.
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 ते कुठे येते?
हे इथून अ, दोन किलोमीटर खाली.
दोन किलोमीटर.
हे आपल्या सिंधुदुर्गच्या बॉर्डरवर.
अच्छा अच्छा.
खाली जुद्रुक खडे तुम्ही आता आलात ना ब्रिजवर ना, तिथून ती दिसते ना होळ्या वगैरे दिसतात, तो आमचं गाव.
हां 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 हां. अच्छा. आम्ही त्या लेफ्ट टर्न जात होतो पण तो तिकडून येणार रस्त्याचं पुलाचं काम चालू आहे, तर काकांनी आम्हाला सांगितलं तिकडून नका जाऊ, तो रस्ता बंद आहे. तर मग आता जो रस्ता गुगल मॅप दाखवत होतो त्या गुगल मॅपच्या रस्त्याने आम्ही जात आहे नाणार नाणार मार्गे.
अरे
मित्रांनो, आम्ही नाणार मोंडेवाडीतून आहे ना कोंबेला आलो. तर कोंबेवरून एक रस्ता जातो हातेवले आणि एक जातो जैतापूर.
जैतापूर.
तर आपल्याला इकडेच जायचं आहे जैतापूरला, जो की कोस्टल रोड आहे गणपतीपुळे जाण्यासाठी.
हो.
तर चला इकडं मग. तर मित्रांनो, आम्ही जैतापूरला पोचलो आहे, तर आपल्याला इकडेच जायचं आहे सरळ. हा ब्रिज नाटच आहे का?
अ, जैतापूर ब्रिज.
Jaitapur bridge, Jaitapur bridge.
हे बघा समोर ते सर्व मोठे दिसतात ना, हे नाटा आहे.
हां,
हे
तर हे गाव नाटे, नाटेला पोचलो. खाडी बंदर आहे आणि हा जैतापूर ब्रिज आहे. जैतापूर गाव मागे गेलं, जे तिकडे जैतापूर गाव आहे. तर आपल्याला जायचं आहे इकडे. चलो.
तर ह्या आता ह्या धालवली रस्ता आहे ना, आणि जरा खाली फिरून आलो तरी म्हणजे तुम्हाला जमलं तर बघा. हे हा गेला ना आता या या रोडने जाऊन आलात तर जवळपास ते.
हां तिकडे मग भेटूया.
हां हां, thank you thank you.
चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. हा धारतले चौक आहे, धारतलेवरून आपल्याला इकडे जायचं आहे रत्नागिरी लेफ्ट. तर मागे ना त्या धारतळे चौकात आहे ना <laughs> ते पोलीस लोक होते, त्यांनी आम्हाला माझा कॅमेरा चालू होता ना, तर ते त्यांनी म्हणले शूट का करत आहे, <laughs> म्हटलं यूट्यूबसाठी शूट करत आहे म्हटलं, तुम तुम्हाला नाही शूट केलं म्हटलं मी. ते असं झालं. मग ते इलेक्शनची ड्युटी चालू आहे सध्या, तर ते पोलीस लोकांची ट्रॅव्हल्स होती, तर ते स्टाफ होता तो, त्यांनी मला हटकलं की काय का शूट करत आहे. तर आपलं तर काही इंटेन्शन नाही असं, आपलं चांगलंच इंटेन्शन आहे. आडिवरे गावात आलो आम्ही. इथे आहे ना महाकाली देवस्थान आहे. ओ कमी छोटे पाणी आहे. महाकाली मंदिर.
इथे फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही मी आतमध्ये. काका, महाराजांच्या काळातलं मंदिर आहे म्हणता तुम्ही, है ना? म्हणजे तीनशे साडेतीनशे वर्ष झाले, जुना वाटतो.
हा, शिवाजी महाराज येऊन गेले, रामदास स्वामी.
अरे बापरे, शिवाजी महाराज पण येऊन गेले.
हा, रामदास स्वामी.
हां
त्याचा फोटो बघा आतमध्ये तिथे. मी सांगितलं इथे इथे काहीतरी असेल बघा, लिहिलेलं असेल. वय वर्ष किती झाली?
हां, पन्नास वर्ष,
पन्नास वर्ष, पन्नास छप्पन आणि त्याच्यापेक्षा
तीनशे वर्ष आधी, तीनशे वर्ष आधी महाराज इथे येऊन गेले होते, तीन साडेतीनशे वर्ष आधी समजा स्वामी.
तीनशे वर्ष आधी. हा, हो हो बरोबर.
तर आम्ही दर्शन झालं आमचं, आता चाललो आम्ही. समोर पावस एकवीस किलोमीटर बाकी आहे. एक ब्रिज आहे, तिथून पूर्णगड दिसतो का बघू आता. पण काय काय लोकेशन एवढे ज- सुंदर आहेत ना, ते तिथं थांबाच वाटतो. म्हणजे आमचा ट्रॅव्हलिंग टाइम जास्त होत आहे. आता सव्वा नऊ वाजले. तर विचार करा मित्रांनो, उन्हाळ्यातच एवढा सुंदर दिसतोय कोकण, तर पावसाळ्यात किती जबरदस्त दिसेल. आणि महादेवाची पिंड आहे, त्या झेंडा आहे बघ, महा-, त्या झेंड्यावर महादेवाची पिंड पण आहे. अप्रतिम सुरेख वाडा आहे. एक महादेवाची पिंड आहे बघ. कशेळी पूर्णगड किल्ला आहे अकरा किलोमीटर. पावस रत्नागिरी तीस किलोमीटरच राहिलं. आलं रत्नागिरी जवळ. तर आपल्याला रत्नागिरीच्या पुढे जायचंय.
इथे ना नदीचा संगम आहे समुद्रासोबत, थोडं झूम करून दाखवतो. हा इथे संगम होत आहे. तर फार जवळून बघितला आम्ही संगम आता. आणि तो तिथे पूर्णगड आहे, पूर्णगड, तो तिथे पूर्णगड आहे. तर आम आमचं तर हो जाणं होणार नाही, पॉसिबल नाही एवढं कव्हर करण्यात एका दिवसात, कारण की आम्हाला रिटर्न पण जायचं आहे. मुचकुंदी नदी ना, मुचकुंदी नदी आहे ही, मुचकुंदी. इथं मंदिर पण आहे, नाही मंदिर नाही, दर्गा आहे, दर्गा. हा दर्गा आहे. गणपतीपुळे. बस कोणती होती माहिती आहे का ती बस? कुणकेश्वर गणपतीपुळे. पूर्णगड किल्ला इकडून जात आहे, ते अर्धा किलोमीटर आहे. नंतर आता आपल्याला पावस लागेल, पावस नंतर भाट्ये बीच, घाट आरंभ. चलो फोन ठेवतो आता, घाट सुरू झालाय. रत्नागिरीमध्ये श्री संत गजानन महाराज शेगाव यांचे मंदिर, छान मंदिर आहे.
हा प्रगट दिन सोहळा असतो ना तेव्हा.
अच्छा, ते जेवण वगैरे पण असते इथं मग?
होय होय.
प्रकट दिनचा का कार्यक्रम पण होतो इथं मोठा उत्साहात साजरा. हे भक्त निवासच बांधत आहे वाटतं हे.
अं, नक्की आता काय माहित नाही, फक्त अजून स्ट्रक्चर फक्त उभं केलं.
हां हां.
हॉल आहे.
इथं बघा मित्रांनो, कमळ, कमळ वेगवेगळ्या कलरचे कमळ आहे. येल्लो त्यात उगले नाही अजून आहे ना, कमळ आले नाही याच्यात. हा येल्लो आहे पिवळा, हा गुलाबी आणि हा बघा हा पर्पल कलर. हम्म इथे व्हाईट कलरचे फिश.
बापरे!
अजून करतो.
किती सुंदर, म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टींचा विचार, समुद्र, असे मासे, किती म्हणजे बारीक असं केलेलं.
हा व्हाईट मासा बघ कसा आहे व्हाईट. याच्यावरती आहे ना मंदिर आहे,
फार विचारपूर्वक म्हणजे असं.
इकडे भरपूर आहेत. हे गोड्या पाण्याचे मासे आहेत ना. हे मंदिराची बॅक साईड. आता रत्नागिरी जवळ पोहोचलोय, चार किलोमीटर बाकी आहे रत्नागिरी. इथून दिसतंय रत्नागिरीचा व्ह्यू. हे बघा, बे ऑफ रत्नागिरी आहे, बे ऑफ रत्नागिरी. तर चला, आम्हाला ऑलरेडी उशीर झाला बराच. जे तुम्हाला वरतून दाखवलो ना मी, तो हा बीच आहे, भाटे बीच आहे, भाटे बीच. तर भाटे बीचवर पोहोचलो आम्ही. छान बीच आहे, पण आम्हाला जायला वेळ नाही आता. तर हा कोस्टल रोड आहे ना, एकदम बघण्यासारखा आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेस वाटेल की इथं थांबायचं, इथं थांबायचं, इथं बघू, इथं बघू. इथून जाऊ शकते गाडी, इथून जाता येते है ना.
हम्म.
इथं जाऊन बघतो फक्त एंट्री पॉईंटवर, इथूनच बघू बीच.
हम्म, ते छान आहे रिलॅक्स करायला.
तर हा आहे भाटे बीच, मोठा बीच आहे, पण इथं व्हाईट सँड नाही आहे, ब्लॅक ब्लॅक सँड आहे.
तर ॲक्च्युली आम्हाला जायचं ना, बीचवर यायचं नव्हतं, पण ते कंट्रोल झालं नाही. म्हटलं जाऊन बघूनच येऊ एकदा अं, कसा आहे बीच. चांगला बीच आहे आणि पूर्ण प्लेन आहे, म्हणजे असं डेंजरवाला बीच नाही आहे तो, प्लेन बीच आहे. तुम्ही जाऊ शकता समुद्रात. संध्याकाळी इथे बरेच पर्यटक असतील बहुतेक. तर अं, देवगड पा पासून गणपतीपुळे जाईपर्यंत तुम्हाला इतके सिनिक लोकेशन मिळतील की तुम्हाला थांबाच वाटेल. आणि इथे बीचची स्वच्छता पण होते रेणुका, बीच क्लीन पण होते वाटते इथे. बघ, पूर्ण कचरा जमा केलेला आहे. तर हे खूप चांगलं इनिशिएटिव्ह ॲक्च्युली. बहुतेक अं, र- रत्नागिरी नगरपा महानगरपालिका नाही, सॉरी, रत्नागिरी नगरपालिका करत असेल हे. बघ कचरा किती आहे. बापरे, रेती खूप गरम आहे, चटके लागत आहे. दुपारचे बारा वाजले. तर सुंदर आहे भाट्ये बीच. कोणाला यायचं असेल ना तर इथं रिसॉर्ट पण आहेत. या या सुरूची झाडामध्ये ते रिसॉर्ट आहे. थोडे एक्सपेन्सिव्ह असेल कारण की जरा चांगले दिसते. आणि ते ना ते भगवती लाईट लाईट हाऊस आणि तिथं भगवती फोर्ट पण आहे. तर आम्ही पण नाही बघितलं ते अजून कधी. जर कधी वेळ भेटला तर नक्की एक्सप्लोअर करू ते.